डोंगरगाव खजरी येथील श्री विक्रम बाबा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात संविधान दिन साजरा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील डोंगरगाव खजरी येथील श्री विक्रम बाबा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय संविधान दिन साजरा करण्यात आला. ज्या महामानवाने आपल्या भारत देशाला लोकशाही प्राप्त करून दिली, सर्व धर्म समभावतेची संकल्पना देऊन शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा मूलमंत्र दिला. देशातील पुरुषांना अधिकाराचे महत्त्व पटवून नागरिकत्व बहाल करून अधिकार प्राप्त करून दिला, अशा महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून देशाला मिळालेले संविधान व देशविदेशात ज्यांच्या नावाची कीर्ती व भारत देशाच्या संविधानाची चर्चा केली जाते, त्या महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व संविधान प्रास्ताविकेचे वाचन, संविधान शपथ घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान गुण गौरव परीक्षेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष TS Jambhulkar यांनी भारताच्या संविधानाविषयी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. संविधानाचे महत्त्व, संविधानातील कलमे, संविधान कसे निर्माण झाले या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. कुमारी Lenze madam, Meshram madam, Suravase sir यांनी मुलांना विशेष असे मार्गदर्शन केले. विनोद हुकरे, सदस्य शाळा व्यवस्थापन समिती, कुमारी SW Meshram, SN Lenje, AR Suravase, RR Meshram यांच्या उपस्थितीत संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधान दिन कार्यक्रमाप्रसंगी कुमारी जान्हवी भराडे, आचल हुकरे, लावण्या मेश्राम, उत्कर्ष हुकरे, सागर मटाले, कुणाल कोरे, श्रद्धा फुलुक्के, निकिता बनसोड आदींनी विद्यार्थ्यांना गीत व भाषणातून संविधान दिनाचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी चांदनी सुटे तर आभार कुमारी ग्रीष्मा डोळे यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म TV news.